साहेब, अहो, माझा फॉर्म रद्द करू नका साहेब. अहो, मी खोटं बोलली तुमच्याशी, तुम्हाला कसं कळणार नाही? अहो, इथं मी धुणं भांडे करायला येते की मी काय या घराची मालकीण आहे? माझ्या तोंडाकडे बघून कळणार आहे तुम्हाला? अ साहेब, माझा फॉर्म रद्द करू नका.
कोण आहे का? सुवर्ण चव्हाण तुम्हीच का हो?
हो, मीच आहे. काय काम आहे का?
अहो, ते रील वगैरे तुम्हीच बनवता का हो?
हो, मीच बनवते.
होय ना?
हो.
मग तेच त्यामुळेच आम्ही भेटायला आलतो तुम्हाला. आम्हाला काय घर गावत नव्हतं.
हो का?
हां, पण त्या चौकात विचारलं आम्ही, मग त्यांनी सांगितलं, म्हणले तिथं तिथं जावा, मग तिथं राहतात म्हणले ते.
अच्छा अच्छा.
हां, म्हणून आलतो भेटाय तुम्हाला.
हो का?
हां.
बरं बरं.
अहो, आम्हाला घरात तरी बोलवा की. अहो, घरात नाही, कमीत कमी अंगणात तरी बोलवा.
बरं बरं, ठीक आहे, या ना.
येऊ का?
हो हो.
गाडी राहू दे का इथंच?
हो हो, राहून द्या की.
तुमचंच घर आहे नाही?
हो हो, आमचंच आहे.
बर.
कोण आहे काय माहिती.
ऐका ना.
काय हो?
हे जे घर आहे ते तुमचंच आहे का हो?
हे घर नाही, बंगला आहे 5 मजली, दिसत नाही का?
हां. होय अहो, तुमचं आहे का?
हो, माझंच आहे.
आणि ते बाहेर लावलेले दोन फोर व्हीलर आहेत ते कोणाचे आहेत?
त्या पण माझेच आहेत.
तुमच्याच आहेत?
हो.
होय.
हम्म.
भारी दिसते तुमची परिस्थिती.
हां, मग भारीच आहे ना.
आहे ना?
हो.
साडी पण तुमची भरपूर भारी दिसते अहो.
5,000ची साडी, 5-10 हजाराशिवाय साड्या मी घालत नाही अजिबात.
5-10 हजाराशिवाय तुम्ही साड्याच घालत नाही?
हम्म.
होय.
हम्म.
एवढी श्रीमंती आहे तुमची?
हो, मग घराकडं गाड्यांकडे बघून कळत असेल ना, काय विचारायची गरजच नाही.
वाटतंय अहो, खरंच असणार तुम्ही श्रीमंत आहे.
श्रीमंतच आहे.
होय ना?
हम्म.
बंगला, बंगला म्हणजे 5 मजली बिल्डिंग, दोन फोर व्हीलर, दोन बाहेर फिरायला गेल्यात फोर व्हीलर तुमच्या.
हम्म. हो हो. हां हां.
शेती वगैरे आहे का तुम्हाला?
भरपूर आहे.
हां.
हो, चला ना दाखवून आणते, चला.
बरं बरं, जाऊ आपण शेती बघायला.
हम्म.
पण त्याच्या अगोदर तुमच्या घरात कोण नोकरीला आहे का हो?
हो, आहे ना, माझे मिस्टर नोकरीलाच आहे.
हां.
आता ड्युटीलाच गेलेत.
खरं काय?
हो.
त्याच्यामुळे तुमचं एवढं मोठं वैभव दिसतंय.
हां.
आहे ना?
हो, मी स्वतः जॉबला आहे, पण आज मी घरीच आहे.
हां, होय का?
हम्म.
सासरे वगैरे काय करतात, सासू सासरे?
सासू सासरे रिटायर झाले, ते पण नोकरीला होते.
होय का?
हो.
म्हणजे तुमच्या घरात भरपूर पैसे येत असतील मग.
हां, मग दोघांची पेन्सिल चालू आहे ना, सासूची सासऱ्याची. मिस्टर नोकरीला आहे, मी स्वतः जॉब करते.
हां, तरी साधारणतः महिन्याला तुमच्यात किती पैसे येते तो?
हम्म. 2-2.5 लाख येतात ना.
महिन्याला?
हम्म.
तुमची लय भारी परिस्थिती दिसते बाबा. आहे ना?
हो, भारीच आहे. हम्म.
बरं बरं बरं, चला मग तुमची शेती बघून येऊ.
चला ना, दाखवते.
चला.
या इकडं, इकडं आहे आमचं रान.
अहो, तुमचं रान आहे का हे? जवळच रान आहे घरापासून तुमच्या, 5च मिनिटात आहे ना?
हो मग इथंच बिल्डिंग आहे ना, इथंच आमचं लगेच रान आहे ना. ही केळीची बाग दिसते ना?
हे सगळे तुमचे आहे काय?
हा, ही आमचीच आहे.
अरे मस्त आहेत अहो, केळी पण आल्यात ह्याला, आहे ना?
हो हा हो. आणि तिकडं पलीकडे ना ऊस लावलाय आम्ही.
तिकडे ऊस आहे का?
हा, आणि हो काही पडीकच सध्या.
हां
आता काय काय लावणार नाही का, लावून लावून माणसं ते पीक संपलं पण आमचं रान संपना, काय करणार?
हां, म्हणजे रान जास्त झालंय तुम्हाला आणि पिकं कमी पडायला लागल्यात,
आणि पीक संपलंय पण रान आमचं संपा नाही, इतकं आमचं रान आहे बघा.
इतकं तुम्हाला रान आहे. होय का? कुठपर्यंत रान आहे तुमचं?
ती केळीची बाग दिसते का तो का ती?
हां हां, तुमचीच आहे का?
ती सुद्धा आमचीच आहे. आणि ती नारळाची झाडं दिसतात का, ते सुद्धा आमचीच आहेत.
हां, बापरे, भरपूर रान आहे तुम्हाला.
हो. आणि तो का ती रेल्वे दिसते का, तो का ती रेल्वे चालली
हां हां, हो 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 हो, चालली की रेल्वे.
दिसली का ती रेल्वे? तो का दिसली का?
हां, दिसली दिसली दिसली.
हा, ती रेल्वे आहे ना, ती आमच्याच रानात ना जाते अहो.
हां, तुमच्याच रानातनं जाते,
हो. आणि ते रेल्वेच्या पलीकडे ना ती रान सुद्धा आमचंच आहे.
तुमचंच आहे का?
हो हो, आमचंच आहे.
म्हणजे
काय झालं माहिती का, ते केंद्र सरकारवाले आलते आमच्या घरी, म्हणले तुमच्या रानात ना आम्हाला रेल्वे घालवायची, द्या रस्ता थोडासा.
हां हां हां,
हातापाया पडल्या, द्यावा लागली ना.
होय का?
हो, काय करणार शेवटी.
बर बर, कुठपर्यंत रान आहे तुमचं?
तो का ते दिसतंय का, तो का ते रेल्वेच्या पलीकडचं?
कुठं हो? ते पांढरी बिल्डिंग दिसते ती का एवढ्या लांबची?
हा हा, ती बिल्डिंग बी आमचीच आहे, आम्ही तिकडे भाड्याने दिली.
हां, होय का?
हो, ते रान सुद्धा आमचंच आहे बरं का.
हां
हे जेवढी आपली नजर जाते ते सगळं रान आमचंच आहे.
हां, हे नदी आहे दिसते ती,
ती नदी सुद्धा आमच्याच हद्दीत आली आहे.
म्हणजे नदीसुद्धा तुमचीच आहे काय?
हो हो, नदी सुद्धा आमचीच आहे. उलट त्या नदीचं पाणी आम्ही वाटप केलं, काय करणार पाणी ठेवून नाही का?
होय.
हो, काय करायचं एवढ्या पाण्याचं आम्हाला?
अहो तुम्हाला शेतीला लागत असेल ना पाणी?
अहो शेतीला पाणी लागते पण ते पाणी भरपूर आहे, मग पुण्य म्हणून थोडंसं नको का लोकांना दान धर्म करायला?
मग तुम्ही गावातल्या लोकांना पाणी वाटप केली नदीचं, म्हणजे नदीसुद्धा तुमचीच आहे.
पाणी वाटप केली तर नदीची, ती नदी सुद्धा आमचीच आहे. हो हो, आमचीच आहे.
अरे बापरे, मग साधारणतः 100-150 एकर बागायत आहे का तुमचं?
नाही नाही, 300 एकर आहे सगळे मिळून.
मग 300 एकर बागायत आहे तुमचं?
हो हो, 100-150 मोजू नका, 300 एकर हे सगळं आपलंच आहे.
हो. अरे बापरे बापरे बाप, म्हणजे हे नजर.
हे दिसतंय का तुम्हाला? हे बघा ना जरा नीट नाटकं. हे नारळाची बाग आहे इकडं, हे जी दिसती ना ती नारळाची बाग आहे.
हां, होय का?
इकडं केळीची बाग आहे, इकडं खाली ऊस लावलाय आम्ही.
हां हां, म्हणजे जिथपर्यंत नजर जाईन तिथपर्यंत रान सगळं तुमचंच आहे.
हा, आमचंच आहे.
ते कुत्रं कोणाचं आहे?
ते कुत्रं सुद्धा आमचंच आहे.
म्हणजे हे गावातली फिरस्ती कुत्रे सुद्धा तुमचीच आहेत?
हो, हे फिरस्ती कुत्रे बी आमचेच आहे. कारण की म्हणलं रानात कोण काय घ्यायला आलं, चोरून न्यायला आलं तर त्या फिरस्ती कुत्र्यांना बघून भिवून पळून जातील ना, म्हणून ते फिरस्ती कुत्रे सुद्धा आम्हीच पाळून ठेवले.
हां,
काय करणार?
अरे बापरे बापरे, म्हणजे भरपूर तुम्हाला शेती आहे, भरपूर श्रीमंत दिसताय बाबा तुम्ही,
हो, भरपूर श्रीमंत आहे आम्ही.
तरी पण तुम्ही रील बनवताय.
हो, हाऊस म्हणून, ऍक्टिंगची हाऊस आहे ना मला.
होय काय?
हो.
अरे बापरे बापरे बापरे,
आता ही 300 एकर जमीन एवढी आहे ना की खाऊन खाऊन म्हातारं झालं, म्हातारं काय आमचे 7 पिढी बसून खाईन एवढी आम्हाला शेती आहे.
हां,
पण हो, पण रीलची ऍक्टिंगची मला असं म्हणजे आवड आहे, त्यामुळे मी रील काढते.
इतकी शेती आहे तुम्हाला? होय काय?
हो.
अरे बापरे, केळींना पण केळी आहेत का हो?
हो हो, लागलेत ना की.
आहे ना?
तरी आताच एक पीक गेलं बरं का, 10 लाखाचं गेलं साधारण.
हां, 10 लाखाची केळी गेली.
हो हो, हे दुसरं पीक आहे, पहिलं पीक गेलंय 10 लाखाचं.
आता हे दुसरं पीक आहे काय? हां, म्हणजे भरपूर पैसे होत असेल तुम्हाला केळीचे पण.
हो हो, मग काय,
वा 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 वा.
फक्त ह्याच रानातले फक्त 10 लाख आहेत. ते पलीकडचं रान दिसते ना, त्यातले अजून मोजले नाही आम्ही पैसे.
हां, होय का?
पैसे मोजाय टायमिंगच नाही ना.
भरपूर केळी आहेत हो.
हम्म.
भरपूर श्रीमंती झाली तुमची.
हो, भरपूर श्रीमंती आहे आमची.
वा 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 वा. सगळी केळी लकडली की अहो.
हो मग काय, ह्याला एक एक टायमाला आहे ना, म्हणजे ह्याचं खाद्य, ह्याचं खत असतं ते 2-2 लाखाचं द्यावं लागतं.
हां हां.
एका झाडाला 2 लाखाचं खत आहे.
अरे वा वा वा.
हम्म.
शेती कोण बघतं तुमची?
काम करायला लावलेत आम्ही.
होय का?
मिस्टर नोकरीला आहेत ना, मी पण जॉब करते.
हां हां
घरी कोण नसतं, सासू सासरे आहेत ते रिटायर झालेले आहेत, पेन्सिल चालू आहे त्यांना.
हां.
मग काय काम करायला लावायचं आणि घ्यायची शेती करून, काय करायचं.
होय का?
हो हो, काय इथं पण लागले आहेत की.
म्हणजे भरपूर पैसा पाणी शेती वगैरे पिकाय पण लागलेत अहो केळी.
हो, पिकायला लागलेत.
अरे वा वा वा. आणि कामगार लावून तुम्ही शेती करताय.
हा, पर्यायच नाही ना, काय करणार, एवढी शेती पडीक तर राहू देऊ शकत नाही.
भारी भारी आहे तुमचं.
हम्म.
अरे वा वा वा.
मग काम करायला पैसे फेकले तर काय, किती बी कामगार भेटतात.
होय ना?
कामगारांची कमी नसते पैसे पुढे.
बर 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 बर.
हम्म.
चला मग आता उशीर व्हायला लागला आपल्याला.
हो चला ना, बंगल्यावर चहा पाण्याला चला आमच्या.
चला चला चला. भारी आहे हो तुमचं. घराजवळच रान पण आहे.
हो ना.
300 एकर बाग आहे ते तुमची. रस्ता पण रानातूनच जातोय घरी.
हो हो, मग काय.
भारी आहे तुमचं सगळं. 2च मिनिटात आपण घरी आलो आहो.
हो ना.
जवळच आहे तुमचं घर. हा,
हा हा.
गेटन पिटन घराला मस्त आहे अहो तुमच्या.
हा,
वा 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 वा. खूप आवडली बरं का आम्हाला तुमची शेती पण आवडली, घरं पण आवडली. म्हणजे बिल्डिंग तुमची 5 मजली बिल्डिंग, बंगलो आहेत नाही का?
बंगलो बंगलो. हम्म.
परत फोर व्हीलर आहे तुमच्याकडं. बघून खूप आनंद झाला आम्हाला.
हम्म.
आपण हे पण कसं आहे माहिती आहे का तुम्हाला, ह्याच्यामुळं लाडक्या बहिणी योजनेची पैसे मिळण्याची काही गरजच पडली नसेल आहे का नाही तुम्हाला?
हा,
तुम्ही भरपूर श्रीमंत आहे त्याच्यामुळं.
नाही भेटले ना मला पैसे.
भेटले?
हो, फॉर्म भरलेला ना मी.
कसे काय? फॉर्म भरलेला तुम्ही?
हा.
तुमच्याकडे एवढं वैभव असेल पण तुम्ही लाडक्या बहिणीसाठी फॉर्म भरलेला?
अहो फुकटचं येतंय का सोडायचं कोणाला? कोणाच्या काय बापाच्या घरचं घेतोय का आपण? सरकार घेतोय, कशाला कोणाला सोडायचं फुकटचं?
होय ना?
हा,
म्हणून तुम्ही तो लाभ घेतला काय?
घेतला घेतला, भेटले मला बहीण लाडकीचे पैसे, घेतला लाभ मी.
अरे बाप रे बाप.
पण तुम्ही काय एवढी चौकशी करताय हो?
अहो मी सरकारी त्याच लाडकी बहीण योजनेच्या सरकारी योजनेकडून माणूस आलेला आहे की खरं खोट असा म्हणजे खरंच अशा गरीब व्यक्तींपर्यंत, गरीब स्त्रियांपर्यंत हा लाभ पोचतोय का ह्याच्यासाठी आमचा सर्वे चालू आहे सरकारचा. तो सर्वेसाठी आम्ही आलो आहे की बघतोय खरंच लाभ पोचतोय का गरिबांपर्यंत, का श्रीमंतच मधल्यामध्ये हा पैसे लाभ घेतात.
हो का?
हो, म्हणून ही चौकशी करायला आलतो.
मग
मी सरकारी माणूस आहे.
सरकारी माणूस का?
हां.
पण तुमच्या कपड्यावरनं वाटत नाही हो तुम्ही सरकारी माणूस आहे म्हणून.
अहो आम्ही जर चांगली कपडे घालून आलो, इनशर्ट करून आलो, गॉगल घालून आलो तर लगेच ओळखू येणार ना आम्ही सरकारी माणूस आहे म्हणून.
हां.
मग तुम्ही खरी खरी माहिती द्याल का आम्हाला? मग तुमच्याकडून खरी माहिती काढण्यासाठी तर आम्ही असे कशी तरी गबाळी कपडे घालून येतोय. त्यावेळेस तुमचं खरं रूप आम्हाला लक्षात येतंय की तुमच्याकडे काय काय आहे ते. समजलं का?
हो हो हो, समजलं समजलं.
मग आता काय झालं माहिती आहे का? आता तुमचा फॉर्म रद्द होणार आहे बघा, तुमची एवढे वैभव बघून.
अहो नाही हो साहेब, मला लई ढाका टाकायची सवय. अहो हे बंगला आहे ना ते माझं नाही, मी तर धुणं भांडी करायला येते आणि माझा नवरा आहे ना सरकारी नोकरीला नाही हो साहेब.
मग?
अहो दारू धरायला गेला लोकांच्या उसावर.
हां,
हा, आणि हे रान आहे ना ते आमचं नाही रान, लोकांचं रान आहे हो.
मग
दाखवायला गेलते मी फक्त तुम्हाला घेऊन.
म्हणजे लोकांचं रन दाखवलं तुम्ही.
हो अहो, आणि हे गाड्या पण आहे ना ते आमचे नाहीत हो साहेब. तुमच्या पाया पडते हो, मी तुमच्या पाया पडते. अहो ह्याच्यातलं काहीच माझं नाही, खरंच काय नाही माझं. अहो मी लई ढाकडे, एक नंबरची ढाकडे हो मी.
आणि हे बंगला कोणाचा आहे मग?
अहो माझं नाही, माझ्या मालकीन बाईचं आहे.
मग होय,
मी तर धुणं भांडी करायला येते हो. आणि ह्या साड्या आहेत ना 5000ची म्हणलेली, त्या मालकीन बाईनीच मला दिली ती नेसायला, मग मी नेसलेली.
हां, असं आहे काय?
हा, पण आज मॅडम घरी नाहीत ना, कामाला गेलं. अहो माझा नाही बंगला हे खरंच हो, मी तुमच्या पाया पडते हो साहेब. माझ्या दयामाया खावा, माझा फॉर्म रद्द करू नका हो, माझ्या दयामाया खावा. अहो मी ना आता काय करून घेऊ बाया, स्वतःला हाणून घेते साहेब, मी हाणून घेते स्वतःला, पण ना खरंच माझा फॉर्म रद्द करू नका हो. मी लय गरीब घरातली, लय गरीब घरातली. एका वेळेस म्हटलं ग बघावं श्रीमंताचे काय हे असते नाही का, म्हणजे मजा काय असते म्हणून बोला म्हणलं. तुमच्या कपड्यावरून वाटलंच नाही ना तुम्ही साहेब आहे म्हणून. हा हा.
होय ना? मी तरी कुठे साहेब आहे, मी अभि तुमची बाजा घेतली.
अय निघ इथनं, हे घर आहे ना माझंच आहे, कळ का?
खरं ना?
हो.
आता बी मजाच घेतली तुमची, मी खरं खोटंच साहेब आहे.
अहो नाही हो साहेब, माझं घर नाही हे, माझं नाही घर हे.
हां, मग खरं खरं सांगा काय भानगड आहे ती.
अहो खरं खरं सांगू का साहेब, हे घर आहे ना माझं नाही, खरंच नाही माझं घर हे.
हां
तुम्ही खरं खरं साहेब आहेत ना?
हां मग हो, खरं खोट साहेब आहे मी, तुमच्या आईची शपथ.
खरं खरं साहेब आहे का? खरं खरं शपथ घेऊन सांगा बरं. हा का?
हां.
हे बंगला आहे ना, हे बंगलो बंगलो हा माझा नाही, आणि ती शेती ना ती पण माझी नाही, खरंच माझी नाही हो.
हम्म हम्म
शपथ शपथ माझी नाही, तुमच्या आई शपथ माझं काहीच नाही ह्यातलं, काय म्हणजे काहीच नाही. तुमची शपथ माझं ह्यातलं काहीच नाही साहेब.
हम्म
तुम्हाला मारून मला काय भेटणार आहे, उलट माझ्या बहीण लाडक्याचा फॉर्म रद्द होईल, तुम्ही मेला फिरप होय का नाही? मग तुमची कुठे शपथ खाणार नाही मी.
हम्म
माझा फॉर्म भरा बरं का हो, मला भेटू द्या हो, गरीबाला पैसे भेटायचे असते. धरा हो, ह्याचं जुळीत भेट टाका, माझ्या भेट टाका 1500 रुपयाची, चालतंय का?
खरं खरं बोलत असलं तर तुम्हाला लाभ भेटून जाईल आणि जर खोटं जर बोलला तर तुमचा फॉर्म रद्द होईल आणि तुम्हाला 1500 नाही, एक रुपयासुद्धा भेटणार नाही तुम्हाला.
नाही हो, भीक टाका 1500 रुपयाची साहेब ह्याच्यात. अहो टाका हो साहेब, तुमच्याचा कुठं घरचं द्यायचंय मला, सरकारचं द्यायचंय की अहो.
पण आम्ही आधी चौकशी करणार, मगच बघू काय असेल ते.
अहो साहेब तसं नका हो करू. ओ साहेब, अहो साहेब, साहेब तसं नका करू.
आम्हाला आधी चौकशी करू द्या, ती खरं आहे का खोटं आहे ते बघू द्या आधी.
अहो साहेब तसं नका करू. ओ साहेब, अहो तसं नसतं करायचं. ओ साहेब, अहो माझा फॉर्म रद्द करू नका साहेब. अहो मी खोटं बोलली तुमच्याशी, तुम्हाला कसं का नाही? अहो इथं मी धुणं भांडे करायला येते की मी काय या घराची मालकी आहे? माझ्या तोंडाकडे बघून का नाही तुम्हाला? अ साहेब, माझा फॉर्म रद्द करू नका. अहो काय बाया, मलाच बुद्धी सुचली काय माहिती. काय बाया, मी त्या माणसाला खोटं बोलली, माझाच बंगला आहे म्हणून सांगितलं, माझ्याच गाड्या आहेत म्हणून सांगितलं, माझ्याच राणे म्हणून सांगितलं, यातलं काय सुद्धा माझं नाही. माझा नवरा लोकांच्या दारा धरतोय 200 रुपयाने आणि 1500साठी मी इथं धुणं भांडे करते. लोकांचं फुकटचं सरकारचं भेटतंय ते बी आता बंद होतंय का काय काय माहिती काय बाया. माझं काय अजून ते खरं खरं सांगा बाया, खोटं बोलू नाही, माझ्यावर ढाका टाकू नाही. आता हे आयुष्यात ग मी कधी कुणाला ढाका टाकणार नाही, कवा कुणाला खोटं बोलणार नाही बाया. मी जी गरीब असेल ती दाखवलेली बरी काय बाया. माझ्या 1500 रुपये मृत्यू का काय काय माहिती. माणूस गेला बाया निघून ती, आता काय करून काय नाही. माझ्या नवरा आला तर मला हाणतोय का काय काय माहिती. मग मी लोकांच्या दारा धरतोय 200 रुपयासाठी आणि बायाने एवढं मोठं खोटं सांगून 1500 रुपये बुडवला काय. काय करून काय नाही.